नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज चला आपण कांद्याची भाजी बनवणार आहोत. अशी मस्तपैकी अशी छान हिरवी हिरवीगार अशी छान कांद्याची भाजी आहे मैत्रिणींनो. खूप दिवसांनी मी व्हिडिओ तयार करत आहे, कारण मी आजारी पडल्यामुळे व्हिडिओ तयार करू शकले नाही. पण आज बघा मी तुम्हाला कांद्याची भाजी शेंगदाणे लावून कशी बनवतात गावाकडे ती तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. बघा किती हिरवीगार आहे. तर आता ही भाजी आपण कापून घेतलेली आहे. ही भाजीची जुडी तर चांगली चांगली काढून अशी आपण ती कापून घेतली. तर बाई अशी छान अशी बारीक अशी छान कापून घेतली हिरवीगार भाजी. त्याच्यासाठी आपण शेंगदाणे घेतले आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता आपण प्रथम काय करणार, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे हे दळून घेणार आहे. हे बघा असे आता हे शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये ह्या हिरव्या मिरच्या. आता ह्या अशा देठ काढून हे निवडून घेणार आहोत. असे देठ काढणार आणि निवडून घेणार आहे. आणि हे मिर शेंगदाणे आणि मिरच्या आपण वाटणार आहोत. तर ही बघा कांद्याची भाजी छान कापून घेतलेली आणि चांगली अशी आहे. आता बघा हे शेंगदाणे आणि मीठ चवीपुरतं अजून आपण मीठ टाकलेलं आहे. शेंगदाणे हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. याची चांगली अशी मस्त पेस्ट बनवून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला शेंगदाणे लावून भाजी बनवायची आहे. तर आता आपण शेंगदाणे लावून भाजी कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. गावाकडे हिरवीगार अशी मस्त अशी तोंडाला चवीन अशी आपण शेंगदाणे लावून भाजी बनवणार आहोत. तर आता प्रथम मी दळून घेते हे. चला आता छान असं मस्तपैकी शेंगदाणे आणि याच्यात मीठ, शेंगदाणे आणि हिरवी मिरची दळून घेतली. याच्यात जिरे वगैरे मिरे वगैरे काही टाकलेलं नाही. साधं आणि सोपं हे वाटण केलेलं आहे. त्याच्यावरती त्याला लावण्यासाठी आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता सर्वात प्रथम भाजी धुवून घेतलेली आहे आपण आणि इकडं कढईत तेल टाकले. तर आता ही भाजी आपण कढईत टाकणार आहोत. सर्व ही भाजी अशी कढई कढईत टाकणार आहोत शिजण्यासाठी. वरून टाकायचं शेंगदाण्याचं तेल. थोडीशी अशी छान शिजवून घेणार आहोत ही भाजी. साधे आणि सोपी तेल तेल टाकून त्याच्यामध्ये अशी मस्त खाली बुडाला तेल टाकलं आणि त्याच्यावरती शिजवायला अशी भाजी आपण टाकली. आता बघा आपण फोडणी न देता फोडणी न देता हे वाटण आहे ना आपलं, हे वाटण आपण त्या भाजीत टाकणार आहोत.
आता बघा हे वाटण असं आपण हे ह्या भाजीत टाकलेलं आहे. म्हणजे वाटण हे का बरं वाटण आपण टाकून वरच्या वर तेलात नाही परतवलं, कारण वरच्या वर टाकून आपण हे वाटण शिजवलं आणि शेंगदाणे कडसर नाही लाग शेंगदाणे आणि हे वाटण टाकल्यावर अशी शिजून आणि एकदम मस्त अशी भाजी चवदार लागते. तेलात वगैरे फ्राय काय तर मग ती पेस्ट करायची नाही शेंगदाण्याची, हिरव्या मिरच्याची. कोणी तेलात बी घेतं फ्राय करून, कोणी हे, पण मी साधे आणि सोपी करते, पण खायला इतकी टेस्ट लागते अशी भाजी. तुम्ही करून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, आता या भाजीत आपण शेंगदाणे टाकलेले, आता बेसन पीठ बी मी कालून टाकलं. आता या बेसन पिठात बघा असं पाणी टाकलं, मस्तपैकी हाताने असे एक जीव असं छान असं कालून घ्यायचं बेसन पीठ. गिठ्या होईना असं नाही बरं का, चांगलं कालून घ्यायचं. वरून टाकल्यावर म्हणजे भाजी घट होण्यासाठी हे होतं आणि भाजी अशी चवदार लागते थोडं बेसन पीठ टाकल्यावर. कांद्याच्या पातीमध्ये बेसन पीठ वरून टाकायचं असं कालून, जे घट्ट होतील खायला चवदार. आणि शेंगदाणे ते वरतून, पण कोणाला लागलं कोणी परतून बी घेतं, पण मला मला काय परतून आवडत नाही. झटकापट आणि खाण्याला बी छान आणि टेस्टी बी लागते. तर आता बघा मैत्रिणींनो, त्याच्यावरून हवा आपण आता हे बेसन पीठ सोडलेलं आहे. आता हे छान असे मस्त असे हलवून घ्यायचे हे कांद्याची पात. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर आपण चवीनुसार याच्यात थोडे मीठ टाकतोय. हे बघा आता याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आपण मस्तपैकी आणि छान अशी हिरवीगार अशी भाजी आता शिजणार आहे, झटकापट अशी आणि खायला बी चवदार. थोडंसं असं तेल बी टाकणार आहे वरून. हे बघ तेल टाकलंय. आता हे तेल आणि ही अशी भाजी चांगली अशी गादा गादा हलवून घ्यायची आणि मस्तपैकी झाकण लावून शिजायला ठेवायची. एकदम मस्त अशी शिजते आणि खायला बी चवदार. तुम्ही मटणाच्या भाजीला म्हणता नको, पण ही भाजी दे. पण कोणी कोणी शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या ते परतून घेतात, मी परतवत नाही, मी वरूनच टाकते. आता चला भाजी आपली मस्तपैकी अशी छान अशी शिजत आहे. तर मैत्रिणी चॅनलला Nandini Recipeला लाईक करा, सबस्क्राईब करा. मैत्रिणी इतक्या दिवसापासून व्हिडिओ का नाही सोडला, तब्येत बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ काही करत नव्हते, म्हणून आता मी आज भाजीचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा आता ही मस्तपैकी भाजी शिज शिजत आहे आपले. तर आपण झाकण ठेवणार आहोत. चला आता आपण ताट काढूया. हे बघा भाजी किती छान अशी शिजलेली आहे. आता ह्या अशा चमच्याने आपण अशी मस्त घरटून घेऊया. अशी गरा गरा अशी मस्त घरटायची भाजी. हे बघा अशी अशी हलवायची, अशी अशी घरटायची, म्हणजे शेंगदाणे आणि भाजी ही एकत्र अशी छान अशी होती. हे बघा आपण ज्यावेळेस शेंगदाणे तेलात परतून करतो ना, मग ती काळपट दिसती आणि अशी थोडीशी पिवळसर पडते. तो वरून शेंगदाणे वरून वाटून टाकले ना एकदम मस्त. आणि तेल टाकल्यावर काय उतू बितू येत नाही. तर आता ही भाजी आपली झटपट अशी शेंगदाणे लावून कांद्याची भाजी आज आपण तयार केलेली आहे. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपली भाजी ही चांगली छान अशी शिजत आहे. हे बघा, गादा गादा शिजते. हे बघा, मस्त अशी छानशी आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, असं वाटत किती खावा. बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पोळ्याबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त पैकी गरम गरम अशी शेंगदाणे लावून कांद्याची भाजी आपण तयार केलेली आहे. कशी केली मी तुम्हाला दाखवले आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब. हे बघा मैत्रिणी, आपली कांद्याची भाजी अशी मस्तपैकी आता तयार झालेली आहे. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशी मस्तपैकी शेंगदाणे लावून कांद्याची भाजी आपण बनवलेली आहे गावाकडची. त्याच पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, अशी छान अशी झालेली. हे बघा, अशी गरा गरा हलवून घ्यायची. मस्तपैकी तयार झालेली आहे आपली भाजी. मस्त अशी छान अशी तयार झाली आपली कांद्याची भाजी. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.